रणदेवतेचा रणसोहळा
देवता आहे ती आमच्या नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये रंग भरते.
आलेल्या आमच्या सर्व
की पूर्वजांनी आपल्या फार मोठी पुण्याई करून ठेवलेली आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सौरभ आजोळकर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी अटक झाली त्या ठिकाणापासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या धामापूर या गावामध्ये. तर कोकणामध्ये शिमगोत्सवामध्ये अनेक परंपरा प्रथा आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पद्धतीची प्रथा आणि परंपरा या धामापूर गावाने जपली आहे, ती म्हणजे देवीचा रण आणणे. तर देवीचा रण आणणे हा कार्यक्रम नक्की काय आहे तेच या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपण आहोत धामापूर गावामध्ये आणि धामापूर गावामध्ये आपण देवीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत पडेवाडीमध्ये. तिथे वाघजाई देवीची पालखी स्थापन झालेली आहे, म्हणजे एका घरामध्ये आहे, त्याच देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत. तर मग आपण भेटूया सरळ देवीच्या दर्शनामध्ये.
ओटी भरून झाले ना तरी एका साईडला वा, एका साईडला वा.
मंडळी, मी आत्ता आहे पडेवाडीमध्ये आणि पडेवाडीतील एका घरामध्ये वाघजाई देवीची पालखी बसली आहे. त्या वाघजाई देवीच्या पालखीचं दर्शन घेऊन झालं की मी जाणार आहे जे सानेवर नवसरी देवीची पालखी आहे त्या ठिकाणी. आणि नवसरी देवीच्या पालखीच्या इथेच तो रण जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर आता प्रथम आपण नवसरी देवीच्या पालखीच्या दिशेने जाऊया. ओके. मंडळी, मी आता पोहोचलो आहे नवसरी देवीच्या सानेवरती आणि खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आणि त्याच्यापेक्षा खूप ऊनसुद्धा लागतं आहे आणि गर्दी खूप आहे. तर इथेच तो कार्यक्रम होणार आहे, रण निघण्याचा कार्यक्रम.
हॅलो.
हॅलो, ग्रामस्थांना विनंती करताय, या ढोलाच्या वाद्यावर आपली पालखीचं नृत्य चालू असायला पाहिजे.
कोकणामध्ये शिमगोत्सव तर सगळीकडे प्रसिद्धच आहे, परंतु धामापूरचा शिमगोत्सव हा ऐतिहासिक पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि पारंपरिक सगळ्या रीतिरिवाजामध्ये साजरा अजून देखील होतो. याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे धामापूरमध्ये विविध प्रकारच्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा अजून देखील जोपासल्या जातात. त्यामध्ये आमच्या धामापूर निवासिनी चतुर्सीमा निवासिनी आई वाघजाई देवीचा शिमगोत्सव असेल, चालुक्यकालीन राजघराण्याच्या कुलदेवतेचा म्हणजे आई श्री जाखमाता देवीचा शिमगोत्सव असेल आणि आमच्या धामापूरवासियांची नवीन नवलाई म्हणून आमची जी प्रसिद्ध ग्रामदेवता आहे तिचं नाव आहे आई श्री नवसरी देवी, या नवसरी देवीचा शिमगोत्सव असेल.
बाई सोम्मा मनावर्धन जुगाई कलकाई नवसरी वागंबरी वर्धन चंडिके आई उभी राहून आज रेश्मा पडवळ गाव धाबोळखाडी या ठिकाणून
धार्मिक रूढी परंपरा आणि पुरातन काळापासून चालत आलेल्या देवीचे महात्म्य जपणाऱ्या काही प्रथा परंपरा आहेत ज्या आज देखील ह्या आधुनिक जगामध्ये जपल्या जातात.
रत्नागिरी पथक.
हॅलो नादगर्जा, नादगर्जा ढोल पथक, आपली दुसरी फेरी आपण या ठिकाणी पूर्ण करायची आहे.
हॅलो, thank you.
नादगर्जा ढोल पथक.
तर यामध्ये सर्वात मोठा क्षण असतो तो म्हणजे रण आणणे किंवा रण उठवणे. तर रण आणणे हा शब्दशः अर्थ जर आजचं सांगायचं झालं तर काय?
बरोबर, खूप चांगला प्रश्न आहे. रण आणणे किंवा रंगदेवता ह्या रण उठवणे जसं तुम्ही म्हटलात, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रंगदेवता हे समीकरण सगळीकडे प्रचलित आहे किंवा रंगदेवता ही देवता सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु तिची मूर्तिरूपात कुठेही पूजा अर्चा केली जात नाही, तिची कुठल्याही मंदिरामध्ये तशी प्रतिष्ठापना नाही. आपण कुठल्याही कोकणातील गावराटीमध्ये गेलात तर तुम्हाला प्रामुख्याने रंगदेवतेचं वंदन किंवा रंगदेवतेचं स्मरण हे सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे रंगदेवता ही प्रत्येक गावराटीमध्ये असते, ज्याप्रमाणे आमच्या देखील गावराटीमध्ये आहे. तो एक शिष्टाचार आहे. आता यामध्ये असं आहे की आमच्या श्री वाघजाई देवीची जी रंगदेवता आहे ती आमच्या नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये रंग भरते. आमच्या देवस्थानाला एक धार्मिक पुरातन इतिहास आहे ज्याचा गाभा खूप मोठा आहे. मी थोडक्यात तुम्हाला समजावतो की आमच्या चतुर्सीमा निवासिनी धामापूरची जी ग्रामदेवता आहे श्री वाघजाई देवी, ही आमच्या नऊ निमाईच्या जी नवसरी देवीचं जे कार्यक्षेत्र आहे, अधिकार क्षेत्र आहे, त्या अधिकार क्षेत्रामध्ये तिचं प्रचलित व्यवस्थेमध्ये देखील आणि पूर्वीपासून देखील तिची पालखी इकडे यामध्ये येत नाही. त्यामुळे ती रंगदेवता धामापूरवासीय ग्रामदेवतेची जी वाघजाई देवीची रंगदेवता आहे ती रंगदेवता आमच्या नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये रंग भरण्यासाठी येते. आता सर्वसामान्य माणूस किंवा आधुनिक माणसाला हे जर समजवायचं झालं रंग भरणे की काय असतं किंवा रंगदेवता म्हणजे काय असतं, तर अशी कुठली मूर्तिरूपात पूजा केली जात नाही. म्हणून उत्साह वाढवण्याचा जो आनंद द्विगुणित करण्याचा जो एक क्षण असतो तो क्षण कसा निर्माण करता येईल तो आपण कृत्रिमरित्या करू शकत नाही. तर दैवी शक्तीच्या अनुसरणाने किंवा दैवी शक्तीचा आशीर्वाद असल्याशिवाय तो होत नाही. त्यामुळे आई श्री वाघजाई देवीची जी काही गावकर मंडळी आहेत, चालक मंडळी आहेत, मानकरी मंडळी आहेत आणि त्या निमाही विभागातील जे ग्रामस्थ मंडळी आहेत ते ढोल, सनई, वाजंत्री, त्याबरोबर देवीला शाळ श्रीफळ आणि देवीला हळदी कुंकवाची ओटी घेऊन मानासन्मानाचा नारळ घेऊन वाघजाई देवीची रंगदेवता आमच्या श्री नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये येते. ह्या दोन बहिणी आहेत, आई श्री वाघजाई देवी आणि आई श्री नवसरी देवी, परंतु ह्या एकमेकीचं तोंड पाहत नाहीत. ही पूर्वापार आमच्या धार्मिक परंपरेनुसार चालत आलेली रीत आहे. त्यामुळे ती पालखी इकडे येऊ शकत नाही, ती सीमोल्लंघन करू शकत नाही. म्हणून तिचे ग्रामस्थ मंडळी कुठेतरी हा चतुर्सीमेचा गाव जोडून आमच्या पूर्वजांनी ठेवलेला आहे आणि तो अबाधित राहिला पाहिजे. यासाठी आम्ही रंगदेवतेचं पूजन या दोन्ही एक मोठी मिरवणूक निघते आणि त्या मिरवणुकीच्या माध्यमातून आईला आमच्या वाघजाई देवीची ओटी, शाळ, श्रीफळ, नारळ तसेच या त्याबरोबर रंगदेवतेचे सगळे खेळे आणि ढोल सनईचं वाद्य अशा सुरात पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि झाडांच्या फांद्या, गवताचे भारे, गवताच्या वरंडी ह्या सगळ्या घेऊन अग्निहोमामध्ये दहन करण्यासाठी, ही पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्यासाठी, तो उत्साह वाढवण्यासाठी एक प्रॅक्टिकलरित्या या धामापूरच्या शिमगोत्सवामध्ये हा क्षण साजरा करतात.
मित्रांनो, आता आपण चाललोय नदीच्या काठावरनं जो रण निघतो देवीचा त्या रणाच्या दिशेने. लोकंसुद्धा खूप जमलेत. वरती ढोल ताशाचा कार्यक्रम चालू होता आणि थोड्या वेळासाठी तो थांबवला आहे आणि रण उत्सव आहे तो थोड्या वेळातच चालू होईल. तर मंडळी, रण जो कार्यक्रम आहे तो लगेचच चालू होणार आहे, कारण रणसाठी लोक खूप जमलेत. तुम्ही पाहू शकता प्रत्येक जणांच्या हातामध्ये कोणत्या ना कोणत्या झाडाची फांद्या हे हातामध्ये दिसत आहेत.
मित्रांनो, जो रण उत्सव आहे तो नेमका काय आहे तो आपल्या समोर व्हिडिओद्वारे दिसतोय. अनोखी परंपरा आहे कोकणातली जी धामापूरमध्ये होते. खूप मंडळी उत्सव, एवढं उन्हाच्या तडाख्यामध्ये सुद्धा या मंडळींचा उत्सव कमी होताना दिसत नाही. हीच तर खासियत आहे कोकणातल्या शिमग्याची. मंडळी, अशा पद्धतीने हा रण सानेवर नाचवला जातो आणि नाचवत आणला जातो. हातामध्ये झाड आणि फांद्या, जी सुकी कौलं दिसत आहेत ते झाडांच्या फांद्या आहेत. अशा पद्धतीने नाचवत देवीच्या सानेवर आणलं जातं.
या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री नवसारी देवी ग्रामस्थ मंडळ आणि वाघजाई देवी रणदेवतेचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. सुंदर रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसारी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन दाम्पत्य, नवदाम्पत्य वधूवर ज्यांची लग्न नवीन आई माऊलीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पालखीच्या बरोबर, आई माऊलीच्या बरोबर सुंदर असं ढोल कृपया पारंपरिक ढोलवादन.
पालखीच्या पाठीमागून नवविवाहित जोडपे किंवा दाम्पत्य हे धावत असतात, त्याच्या पाठीमागची काही परंपरा आपल्या गावामध्ये आहे का?
नक्कीच. तुम्हाला पाहायचं झालं, शिमगोत्सव हा सगळीकडे जसा साजरा, मी मगाशीच बोललो की शिमगोत्सव सगळ्याच गावांमध्ये साजरा केला जातो आणि प्रत्येक गावची एक विशिष्ट परंपरा आहे. तशीच धामापूरची ही रणदेवतेची मी मगाशी जशी सांगितली ही परंपरा आहे, त्याच पद्धतीने नवविवाहित दाम्पत्य जे नवीन नवीन लग्न झालेली जोडपे आहेत, गावातील जे आमची तरुण मंडळी आहेत, ती तरुण मंडळी प्रत्येकाच्या घरी तर पालखी जातेच, परंतु एक आपल्या सुखी संसाराची सुरुवात करण्याच्या अगोदर एक त्या होमाला 5 प्रदक्षिणा ह्या आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे घातल्या जातात. तो एक धामापूरचा कुळाचार आहे. आणि धामापूरच नाही तर पंचक्रोशीतील जी येणारी आमच्या माहेरवासिनी असतील, आमच्या सासूरवासिनी असतील, ते देखील ह्या प्रथा परंपरेमध्ये सहभागी होतात. कारण आमचं त्यामागचं औचित्य किंवा त्याचं कारण असं आहे की आपल्या सुखी संसाराची सुरुवात करण्यासाठी ह्या पवित्र अग्निहोमामध्ये आपल्या आई माऊलीच्या साक्षीने आपण जसे दाही ब्राह्मणांच्या साक्षीने विवाहामध्ये फेरे मारतो, त्याच पद्धतीने फेरे हे आमच्या धामापूरच्या प्रथा परंपरेमध्ये मारले जातात. ते फेरे यासाठी मारले जातात की आमच्या सुखी संसारामध्ये कुठल्याही पद्धतीचा दोष असेल, कुठल्याही पद्धतीचा द्वेष असेल, कुठल्याही पद्धतीचं आमच्या अडचण येणार असेल तर ती अडचणीपासून आम्हाला दूर करण्यासाठी सर्वोत्तपरी आम्हाला मार्गदर्शन, आमच्यावरती आशीर्वाद ठेवावा अशी ग्रामदेवतेचरणी प्रार्थना करावी लागते. आणि ती प्रार्थना ही म्हणजे तुम्ही म्हणायला लागलात की कोकणातल्या विविध गावराटींमध्ये काही ठिकाणी सहाणेला पाय लावण्याची सवय किंवा प्रथा परंपरा आहे, तशी आमच्याकडे सहाणेला पाय लावण्याची नाही, परंतु होमाच्या 5 प्रदक्षिणा ही प्रतिवर्षाप्रमाणे नवविवाहित दाम्पत्य जे आहेत त्यांना ही पूर्ण करावीच लागते.
सुंदर असा हा नयनरम्य सोहळा. लोक म्हणतात की धामापूरचा शिमगोत्सव काय वेगळा आहे, देवीच्या शिमगोत्सवाला हजेरी लावावी लागेल. सुंदर असा सोहळा, सुंदर असं पारंपरिक ढोल, असं या ठिकाणी रणदेवतेचा सोहळा. ढोलपथक कृपया यायचा.
नवीन पिढीला या शिमग्यानिमित्त तुम्ही काय सांगू इच्छिता? किंवा जेव्हा आता नवीन पिढी मोठी झाली, 11वी 12वी झाली की लगेच मुंबईत सेटल व्हायचं कोकण सोडून म्हणतात, त्यांना एक काय सांगाल तुम्ही या शिमग्यानिमित्त?
बघा, नवीन पिढीला समजावणे इतका मी तर मोठा नाही आहे, परंतु माझं एक स्पष्ट आणि सगळ्यांना विनम्र आवाहन आहे की पूर्वजांनी आपल्या फार मोठी पुण्याई करून ठेवलेली आहे. कुठलाही राष्ट्र, कुठलाही देश चालवायचं म्हटलं तर त्याचा इतिहास आणि त्याची हिस्ट्री, जी सांस्कृतिक हिस्ट्री आहे ती फार महत्त्वाची असते.
बरोबर.
हिस्ट्रीशिवाय आपल्याला फ्युचर निर्माण करता येत नाही, हिस्ट्रीशिवाय आपल्याला वर्तमान निर्माण करता येत नाही आणि भविष्य देखील निर्माण करता येत नाही.
काहीच होऊ शकत नाही. बरोबर. नाही.
त्यामुळे हिस्ट्री ही सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. नवीन पिढीला सांगणं एवढंच गरजेचं आहे की सगळ्यांना देव हवा हवासा वाटतो, देव मानणारेच आहेत, परंतु देव काय असतो, पूर्वजांनी निर्माण केलेल्या ह्या गावराटीच्या मूळ प्रथा परंपरा काय आहेत ह्या कोणाला माहीत नाही आहेत.
बरोबर.
आमच्याकडे खूप मोठी युवा पिढी आहे आमच्या धामापूर गावामध्ये, जी ग्रामदेवतेला प्रचंड प्रमाणात आदर करते, प्रचंड प्रमाणात स्मरण करते, परंतु इतिहास हा फार मोठा आमच्या तरुण पिढीला माहीत नाही.
बरोबर.
आम्ही तरुण मुलांची एक मोड बांधतोय की एक जुळवाजुळव करतोय की अशा पद्धतीने थोडीशी अभ्यासू मुलं एकत्र येऊन आमच्या ज्या पूर्वजांनी तयार करून ठेवलेली जी ही गावराटी आहे ती कशा पद्धतीने करून ठेवलेली आहे, कोणासाठी करून ठेवलेली आहे आणि कशासाठी करून ठेवलेली आहे, तर त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन जे स्ट्रक्चर आहे ते स्वतः आम्ही अभ्यासतोय पहिलं.
बरोबर.
आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून जरी आता आपण लोकशाहीमध्ये जगत असलो तरी पूर्वापार गाव जे ग्रामीण भाग होता, गावं होती, ही गावराटीच्या अनुशासनानुसारच चालत होती.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे जरी आता प्रचलित व्यवस्थेमध्ये आपण लोकशाहीमध्ये जगत असलो तरी आपण आपली धर्मसंस्कृती सोडलेली नाहीये, आपले देव आपण सोडलेले नाहीयेत.
बरोबर.
तर देवाचा शिष्टाचार, देवाचे प्रोटोकॉल्स, देवस्थानाचे जे नियम अटी आहेत किंवा देवस्थानाची जी कार्य आहेत, त्यांचे अधिकार क्षेत्र आहेत आणि ते का करावं हे पुढच्या पिढीने सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि ते जर केलं तरच राष्ट्राची उन्नती होऊ शकते.
बरोबर. तर मंडळी, रण हा उत्सव म्हणजे कार्यक्रम तर संपलेला आहे, संपन्न झालेला आहे. आता पालखी नाचवण्याचा कार्यक्रम आणि ढोल वाद्यकाचा कार्यक्रम आपल्याला पाहू शकता. पुढे हा कार्यक्रम चालला आहे, तो पालखी नाचवण्याचा आणि ढोल वाद्यकाचा कार्यक्रम चालू आहे.
दहिसर मधून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील या उत्सवासाठी 501 रुपयाची देणगी. श्री वाघजाई नवसारी देवी ग्रामस्थ मंडळ धामापूरच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक.
तर मंडळी, कोकणातील शेवटचा शिमगा हा धामापूर गावामध्ये साजरा झाला या वर्षामधला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये आणि परंपरांमध्ये. तोपर्यंत जय शंकर महाराज, हर हर महादेव.